सेल म्हणजे विकणे. सेल म्हणजे विकणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. डार्क म्हणजे अंधार. डार्क म्हणजे अंधार. स्मॉल म्हणजे लहान. स्मॉल म्हणजे लहान. कोल्ड म्हणजे थंड. कोल्ड म्हणजे थंड. स्लो म्हणजे हळू. स्लो म्हणजे हळू. ओल्ड म्हणजे जुना. ओल्ड म्हणजे जुना. बॅड म्हणजे वाईट. बॅड म्हणजे वाईट. सॅड म्हणजे दुःखी. सॅड म्हणजे दुःखी. डिफिकल्ट म्हणजे अवघड. डिफिकल्ट म्हणजे अवघड. डर्टी म्हणजे घाणेरडा. डर्टी म्हणजे घाणेरडा. अगली म्हणजे कुरूप. अगली म्हणजे कुरूप. रूड म्हणजे उद्धट. रूड म्हणजे उद्धट. वुमन म्हणजे स्त्री. वुमन म्हणजे स्त्री. पेरेंट म्हणजे पालक. पेरेंट म्हणजे पालक. सिस्टर म्हणजे बहीण. सिस्टर म्हणजे बहीण. एनिमी म्हणजे शत्रू. एनिमी म्हणजे शत्रू. स्ट्रेंजर म्हणजे अनोळखी व्यक्ती. स्ट्रेंजर म्हणजे अनोळखी व्यक्ती. स्टुडंट म्हणजे विद्यार्थी. स्टुडंट म्हणजे विद्यार्थी. सब्जेक्ट म्हणजे विषय. सब्जेक्ट म्हणजे विषय. युनिफॉर्म म्हणजे पोशाख. युनिफॉर्म म्हणजे पोशाख. टेस्ट म्हणजे चाचणी. टेस्ट म्हणजे चाचणी. ग्रेड म्हणजे श्रेणी. ग्रेड म्हणजे श्रेणी. रिझल्ट म्हणजे निकाल. रिझल्ट म्हणजे निकाल. पॅरेग्राफ म्हणजे परिच्छेद. पॅरेग्राफ म्हणजे परिच्छेद. क्वेश्चन म्हणजे प्रश्न. क्वेश्चन म्हणजे प्रश्न. नोटबुक म्हणजे वही. नोटबुक म्हणजे वही. ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर. ट्रान्सलेशन म्हणजे भाषांतर. ग्रामर म्हणजे व्याकरण. ग्रामर म्हणजे व्याकरण. पोएम म्हणजे कविता. पोएम म्हणजे कविता. नॉव्हेल म्हणजे कादंबरी. नॉव्हेल म्हणजे कादंबरी. सॉन्ग म्हणजे गाणे. सॉन्ग म्हणजे गाणे. पेंटिंग म्हणजे चित्रकला. पेंटिंग म्हणजे चित्रकला. स्कल्पचर म्हणजे शिल्पकला. स्कल्पचर म्हणजे शिल्पकला. ऍक्टर म्हणजे अभिनेता किंवा अभिनेत्री. ऍक्टर म्हणजे अभिनेता किंवा अभिनेत्री. स्क्रिप्ट म्हणजे पटकथा. स्क्रिप्ट म्हणजे पटकथा. एक्झिबिशन प्रदर्शन. एक्झिबिशन प्रदर्शन. एंटरटेनमेंट म्हणजे मनोरंजन. एंटरटेनमेंट म्हणजे मनोरंजन. सॅडनेस म्हणजे दुःख. सॅडनेस म्हणजे दुःख. फिअर म्हणजे भीती. फिअर म्हणजे भीती. रियालिटी म्हणजे वास्तविकता. रियालिटी म्हणजे वास्तविकता. थॉट म्हणजे विचार. थॉट म्हणजे विचार. प्लॅन म्हणजे योजना. प्लॅन म्हणजे योजना. डिस्पेअर म्हणजे निराशा. डिस्पेअर म्हणजे निराशा. सक्सेस म्हणजे यश. सक्सेस म्हणजे यश. रेस्ट म्हणजे विश्रांती घेणे. रेस्ट म्हणजे विश्रांती घेणे. अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करणे. अटेम्प्ट म्हणजे प्रयत्न करणे. मुमेंट म्हणजे क्षण. मुमेंट म्हणजे क्षण.
मिडनाईट मध्यरात्र. मिडनाईट म्हणजे मध्यरात्र. मिडनाईट म्हणजे मध्यरात्र. सेंचुरी म्हणजे शतक. सेंचुरी म्हणजे शतक. मायन्यूट म्हणजे बारीक सारीक. मायन्यूट म्हणजे बारीक सारीक. हॉलिडे म्हणजे सुट्टी. हॉलिडे म्हणजे सुट्टी. ट्रॅडिशन म्हणजे परंपरा. ट्रॅडिशन म्हणजे परंपरा. फेस्टिवल म्हणजे सण किंवा उत्सव. फेस्टिवल म्हणजे सण किंवा उत्सव. कस्टम म्हणजे रिवाज. कस्टम म्हणजे रिवाज. गॉड म्हणजे देव. गॉड म्हणजे देव. वर्शिप म्हणजे पूजा करणे. वर्शिप म्हणजे पूजा करणे. वॉर म्हणजे युद्ध. वॉर म्हणजे युद्ध. सोल्जर म्हणजे सैनिक. सोल्जर म्हणजे सैनिक. कॅपिटल म्हणजे राजधानी. कॅपिटल म्हणजे राजधानी. कंट्री म्हणजे देश. कंट्री म्हणजे देश. विलेज म्हणजे गाव. विलेज म्हणजे गाव. सबर्ब म्हणजे उपनगर. सबर्ब सबर्ब म्हणजे उपनगर. रोड म्हणजे रस्ता. रोड म्हणजे रस्ता. हाऊस म्हणजे घर. हाऊस म्हणजे घर. वर्कशॉप म्हणजे कार्यशाळा. वर्कशॉप म्हणजे कार्यशाळा. गार्डन म्हणजे बगीचा. गार्डन म्हणजे बगीचा. प्लांट म्हणजे वनस्पती. प्लांट म्हणजे वनस्पती. रूट म्हणजे मुळे. रूट म्हणजे मुळे. हर्ब म्हणजे औषधी वनस्पती. हर्ब म्हणजे औषधी वनस्पती. चिकन म्हणजे कोंबडी. चिकन म्हणजे कोंबडी. योगर्ट म्हणजे दही. योगर्ट म्हणजे दही. शुगर म्हणजे साखर. शुगर म्हणजे साखर. स्पायसी म्हणजे मसालेदार. स्पायसी म्हणजे मसालेदार. बिटर म्हणजे कडू. बिटर म्हणजे कडू. हार्ड म्हणजे कठीण. हार्ड म्हणजे कठीण. हेवी म्हणजे जड. हेवी म्हणजे जड. शॉर्ट म्हणजे लहान. शॉर्ट म्हणजे लहान. लिटल म्हणजे थोडे. लिटल म्हणजे थोडे. स्लो म्हणजे हळू. प्लेट म्हणजे ताट. प्लेट म्हणजे ताट. फोर्क म्हणजे काटे चमचा. फोर्क म्हणजे काटे चमचा. बाउल म्हणजे वाटी. बाउल म्हणजे वाटी. बॉटल म्हणजे बाटली. बॉटल म्हणजे बाटली. पिलो म्हणजे उशी. पिलो म्हणजे उशी. वॉल म्हणजे भिंत. वॉल म्हणजे भिंत. फ्लोअर म्हणजे मजला. फ्लोअर म्हणजे मजला. फॅन पंखा. फॅन म्हणजे पंखा. बेल म्हणजे घंटा. बेल म्हणजे घंटा. की म्हणजे किल्ली. की म्हणजे किल्ली. कोंब म्हणजे कंगवा. कोंब म्हणजे कंगवा. परफ्यूम म्हणजे अत्तर. परफ्यूम म्हणजे अत्तर. बेल्ट म्हणजे पट्टा. बेल्ट म्हणजे पट्टा. आयर्न म्हणजे इस्त्री. आयर्न म्हणजे इस्त्री. कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका. कॅलेंडर म्हणजे दिनदर्शिका. इरेजर म्हणजे खोड रबर. इरेजर म्हणजे खोड रबर. रुलर म्हणजे पट्टी. रुलर म्हणजे पट्टी. चॉक म्हणजे खडू. चॉक म्हणजे खडू. टीम म्हणजे संघ.
टीम म्हणजे संघ. कोच म्हणजे प्रशिक्षक. कोच म्हणजे प्रशिक्षक. प्लेग्राऊंड म्हणजे मैदान. प्लेग्राऊंड म्हणजे मैदान. लॉस म्हणजे हरवणे. लॉस म्हणजे हरवणे. मॅच म्हणजे सामना. मॅच म्हणजे सामना. थ्रो म्हणजे फेकणे. थ्रो म्हणजे फेकणे. किक म्हणजे लाथ मारणे. किक म्हणजे लाथ मारणे. पुल म्हणजे ओढणे. पुल म्हणजे ओढणे. फॉल म्हणजे पडणे. फॉल म्हणजे पडणे. सिट म्हणजे बसणे. सिट म्हणजे बसणे. बॉईल म्हणजे उकळणे. बॉईल म्हणजे उकळणे. कट म्हणजे कापणे. कट म्हणजे कापणे. स्टर म्हणजे ढवळणे. स्टर म्हणजे ढवळणे. बर्न म्हणजे जळणे. बर्न म्हणजे जळणे. ड्रिंक म्हणजे पिणे. ड्रिंक म्हणजे पिणे. स्मेल म्हणजे वास घेणे. स्मेल म्हणजे वास घेणे. फोल्ड म्हणजे दुमडणे किंवा घडी करणे. फोल्ड म्हणजे दुमडणे किंवा घडी करणे. क्लोज म्हणजे बंद करणे. क्लोज म्हणजे बंद करणे. अनलॉक म्हणजे कुलूप काढणे. अनलॉक म्हणजे कुलूप काढणे. रिमेंबर म्हणजे आठवणे. रिमेंबर म्हणजे आठवणे. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. ट्राय म्हणजे प्रयत्न करणे. सेव्ह म्हणजे वाचवणे. सेव्ह म्हणजे वाचवणे. कॅरी म्हणजे वाहून नेणे. कॅरी म्हणजे वाहून नेणे. ड्रॉप म्हणजे सोडणे. ड्रॉप म्हणजे सोडणे. ट्रॅव्हल म्हणजे प्रवास करणे. ट्रॅव्हल म्हणजे प्रवास करणे. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे. नष्ट करणे. डिस्ट्रॉय म्हणजे नष्ट करणे. डिसेबल म्हणजे अक्षम करणे. डिसेबल म्हणजे अक्षम करणे. बॉरो म्हणजे उधार घेणे. बॉरो म्हणजे उधार घेणे. अर्न म्हणजे कमावणे. अर्न म्हणजे कमावणे. सेव्ह म्हणजे बचत करणे. सेव्ह म्हणजे बचत करणे. शट म्हणजे बंद करणे. शट म्हणजे बंद करणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. स्टॉप म्हणजे थांबवणे. गो म्हणजे जाणे. गो म्हणजे जाणे. एक्झिट म्हणजे बाहेर पडणे. एक्झिट म्हणजे बाहेर पडणे. लिव्ह म्हणजे सोडणे. लिव्ह म्हणजे सोडणे. आन्सर म्हणजे उत्तर देणे. आन्सर म्हणजे उत्तर देणे. लिसन म्हणजे ऐकणे. लिसन म्हणजे ऐकणे. वॉच म्हणजे पाहणे. वॉच म्हणजे पाहणे. क्लिअर म्हणजे स्पष्ट. क्लिअर म्हणजे स्पष्ट. पेंट म्हणजे रंगवणे. पेंट म्हणजे रंगवणे. सिंग म्हणजे गाणे म्हणणे. सिंग म्हणजे गाणे म्हणणे. राईड म्हणजे स्वार होणे. राईड म्हणजे स्वार होणे. स्विम म्हणजे पोहणे. स्विम म्हणजे पोहणे. सिंक म्हणजे बुडणे. सिंक म्हणजे बुडणे.
हेट म्हणजे द्वेष करणे. हेट म्हणजे द्वेष करणे. डिसलाईक म्हणजे न आवडणे. डिसलाईक म्हणजे न आवडणे. डाय म्हणजे मृत्यू पावणे. डाय म्हणजे मृत्यू पावणे. लर्न म्हणजे शिकणे. लर्न म्हणजे शिकणे. श्रिंक म्हणजे आकुंचन पावणे. श्रिंक म्हणजे आकुंचन पावणे. शाउट म्हणजे ओरडणे. शाउट म्हणजे ओरडणे. येल म्हणजे किंचाळणे. येल म्हणजे किंचाळणे. तर कसे वाटले हे शब्द तुम्हाला? हे शब्द आपण रोज दैनंदिन जीवनामध्ये वापरतो. यातले कोणते शब्द तुम्ही वापरता आणि कोणते शब्द तुम्ही नव्याने वापरायला सुरुवात केली हे आम्हाला कमेंट करून सांगा. या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी असलेलं बेल आयकॉन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Thank you.